Rashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
दुचाकी गाडी घासल्याने गुंडाच्या टोळक्याने तरुणाला डोंगरावर नेऊन हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जबर जखमी केले. पोलिसाची गाडी दिसल्याने टोळके पळून गेल्याने तरुणाचा जीव वाचलाय. कोथरूड पोलिसांनी नऊ जणांवर गुन्हा दाखल केला असून पाच जणांना अटक केली आहे. याबाबत किष्किंधा नगर येथे राहणाऱ्या सतरा वर्षाच्या तरुणाने कोथरूड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी समर्थ जगताप, अभिषेक घारे, नीरज सातपुते, कौशल केमसे, आदित्य वाघमारे यांना अटक केली असून त्यांच्या चार साथीदारांवर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार कोथरूडमधील आयडियल कॉलनीतील नवकेतन सोसायटी येथे व डोंगरावर आठ सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, फिर्यादी हे दुचाकीवरून जात असताना दोन महिन्यांपूर्वी समोरून येणाऱ्या गाडीचा त्यांच्या गाडीला धक्का लागला. त्यावेळी गाड्यांच्या घासाघासीमुळे त्यांच्यात बाचाबाची झाली होती. फिर्यादी हे आठ सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता आयडियल कॉलनी येथील नवकेतन सोसायटीमध्ये थांबले होते. त्यावेळी अचानक दुचाकीवरून समर्थ जगताप व त्याचे साथीदार आले. त्यांनी शिवीगाळ करायला सुरुवात केली. काही कळायच्या आत समर्थ जगताप याने त्यांच्या डोक्यात दुचाकीची चावी मारली. इतरांनी हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यांच्या डोक्यातून रक्त येत असतानाही त्यांना गाडीवर मध्ये बसवून जवळच्या गणंजय सोसायटीजवळ घेऊन गेले. तेथे अगोदरच त्यांचे काही साथीदार थांबले होते. त्यांनी पुन्हा या तरुणाला मारहाण केली. त्यानंतर गोपीनाथ नगर येथील टेकडीवर घेऊन गेले. तेथे पुन्हा हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करू लागले. तितक्यात तिथे एका दुचाकीवर पोलीस येताना दिसले. त्यांना पाहून ते गुंड टोळके पळून गेले. ते पोलीस अंमलदार त्यांना वारजे चौकीला घेऊन गेले. ससून रुग्णालयातून उपचार घेतल्यानंतर त्यांनी फिर्याद दिली आहे.